स्वतंत्र भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आज रावेरसह ग्रामीण भागात उत्साहात संपन्न झाला. स्वातंत्र्य दिनाचा मुख्य कार्यक्रम तहसीलदार कार्यालयात झाला. तहसीलदार BA. Kapse यांनी पोलीस आणि गृहरक्षक दलाच्या पथकाकडून मानवंदना स्वीकारली आणि ध्वजारोहण केले. निवासी नायब तहसीलदार संजय तायडे, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्यासह शहरातील आणि तालुक्यातील मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. सकाळी 8:30 वाजता रावेरच्या सरदारजीजी हायस्कूलमधून युवकांनी उत्स्फूर्तपणे तिरंगा रॅली काढली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रॅलीचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. रावेर शहर आणि तालुक्यासह विविध शासकीय कार्यालये, शाळा आणि महाविद्यालयांमध्येही स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीते, नृत्य असे कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती लांबा तुझी उडी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा दरी दरीतून नाद.
बगल शस्त्र.
प्रतिज्ञा घ्यायची.
मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेल. स्वतंत्र सैनिक व वीर हुतात्मे.